आज आपण पाहिलं तर या कारखान्याला परमिशन मिळाली माझ्या माहितीनुसार 1971 साली, 71 साली. पण हा कारखाना प्रत्यक्षात चालू झाला, पहिला ट्रायल सीझन झाला 1993 साली. आज जवळजवळ 93 ते 2025 ही कारखाना चालू होऊन साधारणतः 32 वर्ष या ठिकाणी झाली. तसा पाहिला तर आदिनाथ कारखाना हा अतिशय मुबलक ऊसाच्या पॅचमधला हा कारखाना आहे. आपण जर बघितलं तर आदिनाथ कारखान्याचं जे काय गाळप होईल त्याच्या 50% गाळप जे त्या बैलगाडी सेंटरवर सुद्धा गाळप होऊ शकतो. परंतु त्या कारखान्यामागे लागलेली त्या त्या वेळेची घरघर म्हणून सध्या कारखाना अडचणीत येऊन 3 वर्ष झाला हा कारखाना बंद स्थितीत आहे. आता बऱ्याच जणांनी म्हणलं अमक्या संचालकांनी हे केलं, तमक्याने ते केलं, त्या त्या बोर्डाने हे केलं, परंतु मला बी 2 वेळा संधी मिळाली त्या ठिकाणी. 1996 ते 2001 त्या पहिल्या बोर्डात मी होतो, वामनदादा चेअरमन होते, मी व्हाईस चेअरमन होतो. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे की तुम्ही जर आदिनाथ कारखान्याचं वार्षिक अहवाल काढून बघितलं तर सन 2000 साली हा कारखाना संपूर्ण कर्जमुक्त झालेला कारखाना होता. खरी घरघर लागली ती 2001 नंतरच. अनेक पार्ट्यांनी या ठिकाणी, अनेक पार्टीतल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संचालक म्हणून काम केलं. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे की संचालकावर काय नसतंय, पार्टीच्या नेत्यावर सगळं डिपेंड असतंय. म्हणजे पार्टीचा नेता ज्या पद्धतीनं कारखाना चालवून संचालकाला काय नसतं, हो ला हो म्हणायचं असतंय, कोणाला काय कळून तर देतच नाही ते पहिले 2-3 वर्ष. अशा हिशोबाने काम करत आल्यामुळं आणि जे आता आपण जर बघितलं, आपण तालुक्याचा अभ्यास केला, तालुक्याचे 4 नेते जर बघितले, उदाहरणार्थ आदरणीय भाऊ बघितले, नारायणाबा बघितले, बागल बघितले, मामांकडे जर बघितलं, आपण 4 नेते जर डोळ्यासमोर ठेवले तर निश्चितच तुम्हाला आम्हाला सगळ्यांच्या लक्षात येत असेल की कारखानदारीत सक्षम असा माणूस फक्त बहादर आमदार मामा एक, कारण ह्यांचं कारखान्याचे युनिट बरोबर 4-5 युनिट आहेत, साधारणतः जवळजवळ 30 ते 35 हजार टन रोजचं गाळप करणारी सगळी ह्यांची यंत्रणा आहे. तसं बाकीच्या नेत्यांकडे बघितलं तर कोणाची पिठाची गिरणी बी नाही. ते पण बघा ना, ज्याला पिठाची चक्की चालवता येत नाही ती काय कारखाना चालवणार आहे. अशा हिशोबाने सारासार विचार केला आपण बघितलं. आता तिथं बोललं जातं व 200 कोटी कर्ज आहे, 250 कोटी कर्ज आहे. आपण तालुक्याच्या बाहेर गेलो, पंढरपूरला गेलो, 1000 कोटीचं कर्ज आहे. तुम्ही इंदापूरला जावा, नीरा भीमा बघा, तुमचा घागरगाव कारखाना बघा.
भरपूर अडचणीत असताना सुद्धा योग्य त्या पद्धतीने ते ते कारखाने चालवले जाते. मग हाच कारखाना चालत का नाही? जर मामा तुम्ही मनावर घेतलं तर काही होऊ शकतं, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. कारण तुम्ही कुठल्याही पद्धतीने कितीही फंड त्या ठिकाणी उपलब्ध करू शकता. बाकीचं पुढारी इथं एक रुपयाही उपलब्ध करू शकत नाही. फक्त नट बोल्ट बिल्ट विकून खाते एवढं मात्र 100% काम या ठिकाणी होईल. म्हणजे आता पुढच्या पंचवार्षिकमध्ये तीच होईल. कुणालाही घेणं देणं पडलेलं नाही, कुठल्याही पार्टीला घेणं देणं पडलेलं नाही. फक्त कारखाना लढवायचा आहे, कारखाना चालू करायचा आहे, नाही करायचा आहे, ही कुणाला घेणं देणं नाही. नका का चालू आहे ना काय, नट बोल्ट भांगार सोंगार तरी विकायला मिळेल अशा हिशोबाने ती प्रत्येक पार्टी पॅनल टाकणार आहे. पण आपण पॅनल टाकत असताना आपण हा कारखाना सभासदांसाठी कशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल, सभासदांना कशा पद्धतीने उत्कृष्ट असा भाव, योग्य असा भाव देता येईल, अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी कारखाना चालवायसाठी आपण स्वतंत्र पॅनल या ठिकाणी करावा, अशी माझी वैयक्तिक इच्छा या ठिकाणी, म्हणजे माझी वैयक्तिक म्हणतोय, असं मी या ठिकाणी आवर्जून व्यक्त करतो. त्याचबरोबर जर समजा सगळ्या नेते मंडळींनी ठरवलं वा ठीक आहे, त्याची दोन त्याची दोन, जशी मार्केट तुम्ही कमिटी तुम्ही बिनविरोध केली त्या पद्धतीने तुम्ही सगळी बसून चार चार पाच पाच संचालक घेऊन एखाद्या पदाधिकाऱ्याचं त्याच्यावर कमांड घेऊन अशा पद्धतीने तुम्ही बोर्डाची निवड करू शकता. हे सर्वस्वी अधिकार या ठिकाणी सर्व सर्व कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आपण सगळेजण मामांना या ठिकाणी देऊ, असं मी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी तसा प्रस्ताव मांडतो. आणि मामाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल अशा पद्धतीनं आपण सेपरेट पॅनल करायचा का कोणाबरोबर युती करायची का पॅनलच टाकायचा नाही, हा सगळा निर्णय आपण स्वतः घ्यावा. परंतु आपण जर मनात आणलं मामा, तर तुम्ही सोन्याचा दोर काढू शकता बरं का. आता कोणी म्हणण्याची काय मजा नाही, कारण तुम्ही तेवढे फंड उपलब्ध करू शकता, तेवढा पैसा उपलब्ध करू शकता. पैसा उपलब्ध केल्याशिवाय तर कारखाना चालत नाही, ही मात्र सगळ्याला सगळ्याला लक्षात येतं. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून कमीत कमी शेतकऱ्याच्या प्रपंचासाठी आपण या कारखान्यात भाग घेऊन योग्य त्या पद्धतीने आपण निर्णय घ्यावा, अशी मी आपणा सर्वांना आपणास सर्वांच्या वतीनं विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.